नमस्कार, मी सोभन आहे. सेकंड ग्रेडमध्ये स्टडी करतो सनराईज इंटरनॅशनल स्कूलमध्ये आणि मी आ- अबुधाबीमध्ये राहतो. आज मी एक सुंदर सुंदर गोष्ट सांगणार आहे शिवाजी महाराजची. एक दिवस कल्याण सिटीमध्ये शिवाजी महाराजचे सैनिक कल्याण सिटीला लूट केलं आणि खजाना घेतले आणि पॅलेसकडे गेले आणि आणि खूप सरप्राईज झाले. एक स्त्री होती. मग ते स्त्रीला पकडून राजाकडे गेले. मग शिवाजी महाराज म्हटलं, सैनिक, या स्त्री सुंदर आहे, माझी आई अशी सुंदर होती तर मी पण सुंदर असतो, तर या स्त्रीला सुखरूप घरी पाठवा कल्याण सिटीमध्ये. शिवाजी शिवाजी महाराजने म्हटलं, कोणत्या स्त्री स्त्रीला, मुलांना आणि केशी बुक्सला हात लावायचं नाही. आणि असे महाराज असं काही नाही. सो मी अपमान. So what do you learn about the story? Write in the comments down below. Like, subscribe. Thank you. या शिवाजी मा शिवाजीना माझा माना मुजरा. शिवाजी महाराज जय हो! शिवाजी महाराज जय हो! शिवाजी महाराज जय हो!